आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
तिने फसवलं यार मला. एवढं शिकलो सवरलो, काहीच उपयोग नाही.
मैं क्या बोलते, चोरी करे क्या?
अमर, छान होऊ दे इंटरव्ह्यू. कुठली ती आर्किटेक्ट फर्म म्हणालास?
Dimple and Dimple Associates.
हे कधी नाव नाही ऐकलं.
Dimple, I love you. आपण काय कमी चीज आहे काय?
तेरा नाम क्या है?
मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी असं.
ए आला आत गया. एक नाम पूछो तो पांच नाम बताता है.
फुल नेम है, फुल नेम.
एवढं.
Anthony from Goa, actor, B category K C class लोग. मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
कैसा?
न तलवार की धार से न गोलियों के. ओ, ओ, सर सर सर, रूम है मेरे पास. आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
म्हणजे सर्व धर्म समभाव. अमर, अकबर, अँथनी.
सर्वधर्म सेम भाव में रहेगा हम लोग इधर.
पैसे आहेत तुझ्याकडे?
वो जो एटीएम का पैसा हम लोगों ने ठस किया था, उसमें से सत्ताईस रुपए है मेरे pass.
हाँ?
Twenty nine.
Hindi सक्तीच्या विरोधात राज ठाकरे यांनी रणशिंग फुंकले. हिंदी सक्तीच्या निर्णयामुळे महाराष्ट्रात मोठी घडामोड सामोरी येत आहे.
हिंदी सक्तीच्या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे आक्रमक झाले आहेत. दोन्ही नेते हिंदी सक्ती विरोधात मुंबईत मोर्चा काढणार आहेत. उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी आपण सात जुलैला मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. त्याचप्रमाणे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देखील पत्रकार परिषद घेतली. यावेळी हिंदी सक्ती विरोधात सहा जुलैला मोर्चा काढणार असल्याचं जाहीर केलं. पण सहा जुलैला आषाढी एकादशी आहे, त्यामुळे मनसेकडून पाच जुलैला मोर्चा काढणार असल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. यानंतर आता पडद्यामागची मोठी घडामोड सामोरी येत आहे. दोन्ही ठाकरेंच्या पक्षाकडून एकत्र मोर्चा घेण्यासाठी हालचाली सुरू झाल्याचं वृत्त हाती येत आहे. त्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना जास्त उधाण आलं आहे. इंदिरा गांधी यांच्या अवमानाबद्दल राज्य भाजपवर गुन्हा दाखल. आणीबाणीच्या वर्धापन दिनानिमित्त कर्नाटक भाजपच्या एक्स हँडलवरून केलेल्या पोस्टमध्ये इंदिरा गांधींची तुलना हिटलरशी करण्यात आली होती. काँग्रेसच्या सरचिटणीसांनीही याबाबत पोलिसांकडे तक्रार केली आहे. त्यानुसार पोलिसांनी आता कर्नाटक भाजप विरोधात गुन्हा दाखल करून घेतला आहे. भाजपच्या एक्स हँडलवरून माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यावरील पोस्टवरून कर्नाटकात वाद निर्माण झाला. माजी पंतप्रधान इंदिरा गांधींची तुलना हिटलरशी केल्याबद्दल कर्नाटक भाजप विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कर्नाटक प्रदेश काँग्रेस समितीचे सरचिटणीस एस मनोहर यांच्या तक्रारीवरून हाय ग्राउंड पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सहकार मंत्र्यांच्या वक्तव्यामुळे राज्य सरकारसमोर पेचप्रसंग. कर्नाटकाचे सहकार मंत्री के एन राजण्णा यांनी एक मोठा राजकीय संकेत दिला आहे. तो म्हणजे सध्या राज्यातील काँग्रेस सरकारमध्ये अनेक सत्ता केंद्रे कार्यरत आहेत आणि सप्टेंबरनंतर राज्याच्या राजकारणात महत्त्वाचे बदल दिसून येतील. त्यांचे हे विधान अशा वेळी आले आहे जेव्हा मंत्रिमंडळ विस्तार आणि नेतृत्व बदलाबाबत अटकळ बांधली जात आहे. राजधानीत माध्यमांशी बोलताना राजण्णा म्हणाले, सप्टेंबर जाऊ द्या, मग राज्याच्या राजकारणात घडामोडी सुरू होतील. मुख्यमंत्री सिद्धरामय्या पूर्वीसारखे राहिलेले नाहीत असे ते म्हणाले. तसेच दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा दरम्यान फक्त एकच सत्ता केंद्र होते, परंतु आता एक नाही तर अनेक सत्ता केंद्रे आहेत. जेव्हा असे घडते तेव्हा सरकार आणि पक्ष दोन्ही हाताळणे कठीण होते. सिद्धरामय्या यांचे जवळचे मानले जाणारे राजण्णा यांनी कबूल केले की सामान्य जनतेलाही मुख्यमंत्र्यांमध्ये पूर्वीसारखी तीक्ष्णता दिसत नाही. त्याचवेळी राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांनी देखील संकेत दिले की वर्षाच्या अखेरीस काही राजकीय बदल शक्य आहेत. सर्व सरकारी कार्यालयात कन्नड सक्ती राबविणार.
राज्य सरकारने राज्यातील सर्व सरकारी कार्यालयांमध्ये कन्नड भाषेचा सक्तीने वापर करावा असे एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. सूचनांचे उल्लंघन करणाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली जाईल असा इशाराही याद्वारे देण्यात आला आहे. राज्य सरकारच्या मुख्य सचिव शालिनी रजनीश यांनी बुधवारी हे परिपत्रक जारी केले आहे. कन्नडमध्ये प्राप्त होणाऱ्या सर्व अर्जांची आणि पत्रांची उत्तरे कन्नडमध्येच द्यावी लागतील. कार्यालयातील नामफलक कन्नडमध्ये लावावेत. कायदेविषयक कामकाज, पत्रव्यवहार आणि सूचना कन्नडमध्ये सादर कराव्यात असे त्या परिपत्रकात नमूद करण्यात आले आहे. कणबर्गीतील बससेवेकडे परिवहन मंडळाचे दुर्लक्ष. कणबर्गी गावामधील बस सेवा सुरळीत नसल्याने याचा फटका येथील रहिवाशांना आणि प्रामुख्याने विद्यार्थ्यांना बसत आहे. याकडे परिवहन मंडळाने दुर्लक्ष केले असून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. त्यामुळे पूर्वीप्रमाणे बस सेवा सुरळीत करावी अशी मागणी माजी महापौर शिवाजी सुंठकर यांनी परिवहन नियंत्रणाधिकारी राजेश हुद्दार व आगार व्यवस्थापक शशिकांत हलचिनकर यांच्याकडे केली आहे. याकडे लक्ष देण्याचे आश्वासन त्यांनी दिले आहे. बेळगाव शहरापासून कणबर्गी गाव दहा किलोमीटर अंतरावर आहे. महापालिका हद्दीत गाव असल्याने या ठिकाणी सिटी बसची ये-जा असते. यापूर्वी सकाळी सहापासून रात्री दहापर्यंत बसेस होत्या, मात्र आता त्या रद्द करण्यात आल्या आहेत. सध्या काही मोजक्याच बस फेऱ्या होत असल्यामुळे विद्यार्थी वर्गाचे हाल होत आहेत. या प्रकरणी गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी येथील विद्यार्थी वर्गाने केली आहे. जिल्ह्यातील अठरा पूल पाण्याखाली, बेळगाव जिल्हा महापुराच्या छायेत. पश्चिम घाट आणि महाराष्ट्रात सातत्याने मुसळधार पाऊस पडत आहे. त्याचबरोबर बेळगाव शहर आणि जिल्ह्यात देखील पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे बेळगाव जिल्ह्यातील सात नद्या धोकादायक पातळीवर वाहत आहेत. बेळगाव जिल्ह्यात पूर येण्याचा धोका निर्माण झाला आहे. त्याचबरोबर अठरा पूल पाण्याखाली गेले आहेत. कृष्णा, वेदगंगा, दूधगंगा, घटप्रभा, मलप्रभा, हिरण्यकेशी यासह बहुतेक नद्या धोकादायक पातळीवर वाहत आहेत आणि जिल्ह्यातील अठरा पूल पाण्याखाली गेले आहेत. आज एकाच दिवसात आठ पूल पाण्याखाली गेले आहेत आणि अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. चिक्कोडी उपविभागातील बारा पूल पाण्याखाली गेले आहेत, तर मुडलगी परिसरात चार पूल पाण्याखाली गेले आहेत. खानापूर परिसरात दोन पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे आता जिल्ह्यावर पुराची छाया दाटून आल्याचे दिसून येत आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देखील दिला आहे. खानापूर शहराला मुसळधार पावसाने झोडपले. खानापूर शहर आणि तालुक्यात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. खानापूर शहर तसेच संपूर्ण तालुक्यात संततधार पावसामुळे जनजीवनावर परिणाम झाला आहे. खानापूर शहराच्या मध्यभागी असलेला शिवस्मारक चौक आणि तहसीलदार कार्यालयाचा परिसर जलमय झाला आहे. प्रमुख रस्त्यांवर पाणी साचल्याने वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. सततच्या पावसामुळे नागरिक घराबाहेर पडणे टाळत आहेत. पावसामुळे बाजारपेठेतील व्यवहार देखील ठप्प झालेले असून नागरिक रेनकोट आणि छत्र्यांचा वापर करीत वावरताना दिसून येत आहे.
Lieutenant general K S Brar यांची मराठा सेंटरला भेट. भारतीय लष्कराच्या दक्षिण भारत क्षेत्राचे General Officer Commanding G O C Lieutenant General K S Brar यांनी आज गुरुवारी सकाळी बेळगावच्या मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटल केंद्राला भेट दिली. तसेच येथील कार्यात्मक तयारी आणि प्रशिक्षण मानकांची पाहणी केली. त्यांनी विशेषतः अग्निवीर प्रशिक्षणासंदर्भात प्रशिक्षण सत्रांचे प्रत्यक्ष निरीक्षण केले आणि उत्कृष्टतेसाठी केंद्राच्या अटल वचनबद्धतेचे कौतुक केले. अंमली पदार्थांच्या विरोधात जनजागृती फेरी संपन्न. अंमली पदार्थ नियंत्रण विभागाच्या सहकार्याने जितो आणि इतर संघटना यांच्या वतीने गुरुवारी सकाळी जनजागृती फेरी काढण्यात आली. अंमली पदार्थांचे सेवन आणि तस्करी यांच्या विरोधात संदेश देण्यासाठी या फेरीचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील कित्तूर चन्नम्मा सर्कल येथील कन्नड साहित्य भवन येथून या फेरीला प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर या रॅलीच्या अग्रभागी बेळगाव शहर पोलीस आयुक्त भूषण बोरसे यांच्यासह जितो संघटनेचे अध्यक्ष हर्षवर्धन इंचल, सरचिटणीस अभय हादिमनी, बेळगाव शहर केमिस्ट आणि ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष आणि पदाधिकारी, इतर संघटनांचे सदस्य सहभागी झाले होते. याचबरोबर स्मार्ट न्यूज मराठीचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.